श्री राम श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने 20 फेब्रुवारी कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण आपले कर्तव्याला नवीस राहावे भगवंताचे अनुसंधान राखावे व्यवहाराने योग्य ते कर्तव्य करीत जावे बाकी रामावर कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण यातच सिद्धीचे बीज जाण असा करावा संसार जेणे राम न होईल दूर देहाने कर्तव्याची जागृती त्यात ठेवावी भगवंताची स्मृती कर्तव्यात असते मनाची शांती कर्तव्याचा कधी न पडावा विसर हृदयी धरावा रघुवीर ऐसे वागेल जोजनी त्याने जोडला चक्रपाणी पाणी शिवाय राहू नये कर्तव्याला चुकू नये पण त्यात रामाला विसरू नये ठेवावा रामावर विश्वास कर्तव्याची जागृती ठेवून खास देहाचा विसर पण भगवंताचे ध्यान हेच भक्तीचे मुख्य लक्षण देह करावा रामार्पण स्वतःचे करते पण सोडून शास्त्री पंडित विद्वान झाला भगवत पदी नरंगला व्यर्थ व्यर्थ त्याचे भगवंतापाशी राहावी रात्रंदिन हाच सुखाचा उत्तम उपाय जाण रामाचे चरणी घ्यावी गती हाच विचार आणावा चित्ती सुटावी प्रपंचाची आस ते थे परमात्म्याचे प्रेम प्रेमखास सर्व कर्मात अधिष्ठान असावे देवाचे, परील साचे, भले बुरे जे असेल काही, ते सोडावे रामापा चित्त असावे रामापा देहाने खुशाल संसारात राही आपण व्हावे रामार्पण सुख दुःखास न उरावे जाण धन्य त्याची जननी त्या जाने राम आणिला ध्यानी मनी रामाविण दुजे काही आता सत्य उरले नाही भाव ठेवावा चित्तात सुखे आयुष्य घालवावे त्याचे सानिध्यात व्यवहार हेच खरे योग साधन माझे सर्व ते रामाचे मानून जगात वागणे साचे अशास नाही कष्ट फार मागे पुढे रघुवीर आपण वावे मनाने रामाचे राम जे करील तेच घडेल साचे ठेवावे चित चित्त दुजे मनात न आणावे काही आता न सोडावी हरीची कास ओ न जावे त्याचे दास दास्यत्वाचे मुख्य लक्षण मालका वाचून न दुसऱ्याची आठवण भगवंताचा दास झाला मानत त्याला म्हणून आपण सर्व आहोरा माचे दास हे उरी बाळगावे खास एकच जगती माझा रघुपती याहून दुजा नकरावा विचार हाच ठेवावा निर्धार भाव ठेवता रामा रामापायी तो कधी कमी पडू देणार नाही मनाने जावे भगवंताला शरण जो चुकविल दुःखाचे कारण राम माझी माता पिता बंधू सोय रासखा तोच माझे सर्वस्वाचे ठिकाणी याहून दुजा विचार मनातन आणी जय जय श्रीराम